नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर तसा मी तुम्हाला अंदाज दिलेलाच आहे आणि ह्याच्या अगोदर पण अंदाज दिलेला आहे. आज पंचवीस सप्टेंबरला आपल्या जिल्ह्यामध्ये जे आपण हेडलाईनमध्ये दिलेली या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर अति जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये परभणीचा भाग येतो, त्यामध्ये परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आणि पूर्व भाग सुद्धा येणार आहे. त्याच्यामध्ये बीड जिल्हा, तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्हा या भागामध्ये आणि लातूरचा लातूरचा काय भाग, लातूरचा उत्तर भाग या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा म्हणजे मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. तर त्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी ह्या पावसाची काळजी घ्यायला पाहिजे, कारण हा पाऊस बऱ्याच भागामध्ये पडणार आहे. तो पाऊस म्हणजे घंटा दोन घंट्यांनी आणि सर्वदूर ढगाळ वातावरण व पाऊस सुद्धा पडणार आहे टप्प्याटप्प्यामध्ये, म्हणजे आज सुद्धा. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा, नाशिक तिथे सुद्धा पाऊस पड पडणार आहे हा. पुणे विभागामध्ये मध्यम ते जोरदार तर मुसळधार स्वरूपाचा सुद्धा ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे पंचवीस सव्वीस तारखेला अतिवृष्टी सुद्धा पुणे विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे जिल्हा, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, ठाणे या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे या दोन दिवसामध्ये, आज आणि उद्या. तिथच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, कारण तिथं सुद्धा अतिवृष्टीची शक्यता आहे. आणि आपण जर एकंदर पाहिलं तर हा पाऊस पिकासाठी एकदम नुकसानकारक पाऊस पडत आहे. त्यामध्ये आणि या पावसापासून आपल्या पिकाचं थोडे संरक्षण करायचं आहे. आणि आपण अंदाज दिलेला होता शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण परतीचा पाऊस परतीचा पाऊस केव्हा वापस जाणार आपण अंदाज दिलेला होता पंधरा दिवसापूर्वी, दोन तीन महिन्यापूर्वी, आणि त्याच अंदाजा आपण आज सुद्धा ठाम येतं. तर आपण तीन तारखेपासून पुढे वातावरण तीन तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे आपण शेतकरी मित्रांनो, आणि तीस तारखेपर्यंत पाऊस हा सुरूच राहील व एक तार ऑक्टोबरपासून पाऊस मात्र पावसाचे प्रमाण कमी होत जाईल आपण असा अंदाजामध्ये बऱ्याच वेळेस आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगत आहोत. तर या अंदाजाप्रमाणे पाऊस जे आहे तो परतीचा पाऊस आणि परतीचा पाऊस जर लांबला तर शेतकरी मित्रांनो आपल्या शेतकऱ्या शेतकऱ्यांना काहीच उरणार नाही, कारण मॉडेल तसे दाखवत आहे. तुम्हाला मॉडेलचा सुद्धा अंदाज यावेळेस मी दाखवणार आहे. तर मॉडेल जे आहेत आपल्या राजस्थानमधूनच दहा तारखेपर्यंत वापस म्हणजे पाऊस जे आहे तो वापस फिरलेला नाही असं दाखवतं. म्हणजे दहा तारखेपर्यंत राजस्थानमध्येच पाऊस आहे रेंगाळलेला असं दाखवतं. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा दहा तारखेला भरपूर प्रमाणामध्ये पाऊस आहे असं दाखवत आहे. पण आपण जर सांगितलं तर आपण अंदाज फक्त सहा तारखेला तर आपण दहा बारा जिल्ह्यामध्ये तर कोरडे वातावरण सांगितलेले. दहा बारा जिल्ह्यामध्ये दहा बारा जिल्ह्यामध्ये आपण कोरडे वातावरण सांगितलेले आणि तसेच वातावरण कोरडे होत होत दहा तारखेपर्यंत मराठवाडा, विदर्भ, नाशिक विभागा विभागामध्ये सुद्धा वातावरण कोरडे होईल आपण असा अंदाज दिलेला आहे. पण मॉडेलमध्ये पाहि मॉडेल आपण पाहायचा आणि माझ्या अंदाजामध्ये चेक करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, चॅ शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. कारण अंदाज हे माझे शेतकऱ्यांसाठी एक अचूकच असतात, कारण त्यामध्ये बदल जे असतात ते खूप होत असतात. त्यामध्ये आपले मॉडेलपेक्षा आपण मॉडेलपेक्षा माझे अंदाज अचूक आहेत का किंवा मॉडेलचे अंदाज अचूक आहेत हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तसे अंदाज आपण मॉडेलचे दाखवत नाहीत, पण आता सध्याच्या दाखवत आहेत. पुढचा आपण अंदाज दिलेलाच आहे. त्यामध्ये तर तीस तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. तीस तारखेच्या नंतर मात्र पावसाचे प्रमाण कमी होणार. त्यामध्ये बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी होईल. तसेच विदर्भामध्ये सुद्धा बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि अकोला, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी होईल. नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी होईल. एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत अत्यंत कमी कमी होत चालेल व तीन तारखेपासून पुढे मात्र पावसामध्ये अत्यंत कमतरता येईल, म्हणजेच पाऊस तुरळक ठिकाणीच पाऊस पडणार. आणि सहा तारखेपासून आपण बऱ्याच जिल्ह्यांना आपण कोरडे वातावरण दिलेले आहे. तर तुम्ही पुढच्या मॉडेलचा अंदाज तुम्ही पाहू शकता. पहा सात तारखेचा, हा सात तारखेचा. आणि इकडे मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी वातावरण ढगाळ थोड्याफार प्रमाणामध्ये दाखवत आहे सात तारखेला पण. आणि इकडे छत्तीसगड या राज्यामध्ये सुद्धा, बांगलादेश इकडे तर भरपूर आहेच. आपण पाहू आठ तारखेचा. आठ तारखेला पण बघा, आठ तारखेला राजस्थानमध्ये अजून परत पावसाचे पाव वातावरण वाढलेलं आहे. म्हणजेच परतीचा पाऊस हा राजस्थानमधून सुद्धा फिरलेला नाही आहे आठ तारखेला असं दिसून येत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पावसाचे प्रमाण आठ तारखेला दाखवत आहे, म्हणजे मॉडेल आठ तारखेला. तसेच सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक नाशिक आणि मुंबई इथे तर जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवत आहे. आणि बेंगलोर इकडे कर्नाटकच्या भागामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पावसाचे वातावरण दाखवत आहे मॉडेल. तसे जर पाहिलं आपण तर अशी जर वाढ असं जर वातावरण जर राहिलं तर आपल्या शेतकऱ्यांची सोयाबीन राहणं तर मला वाटतं राहणे शक्य नाही, कारण ह्या वर्षी सुद्धा पेर लवकर झालेली आणि सोयाबीन जी शेतकऱ्याची आहे ती शक्य नाही, अशा मॉडेल अनुसार मी सांगत आहे. आणि आपण पाहू आता नऊ तारखेचा अंदाज. आठ आठ तारखेचा हे पहा, नऊ तारखेला नऊ तारखेला परत अजून पहा, नऊ तारखेला राजस्थानमध्ये तर राजस्थान आणि गुजरातच्या बॉर्डरवर उदयपूर उदयपूर इथे तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये ढगाची मोठ्या आणि मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस दाखवत आहे. राजस्थानमधूनच नऊ तारखेला मान्सून वापस फिरलेला नाही, तिथं वा वातावरण कोरडे दाखवत नाही आपलं जी एस एफ मॉडेल. तुम्ही पाहू शकता हे जी एस एफ मॉडेल नऊ तारखेला. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाळी वातावरण भरपूर प्रमाणामध्ये दाखवत आहे. त्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच नगर, बीड बीड परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये तसेच अमरावती, नाशिक या भागामध्ये नऊ तारखेला मध चांगल्या स्वरूपाचा मध्यम तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस महाराष्ट्रामध्ये आहे. आणि राजस्थान, मध्य प्रदेश या भागामध्ये सुद्धा मान्सून फिरलेला नाही वापस. म्हणजेच नऊ नऊ तारखेची अशी जर स्थिती असेल तर मान्सून आपला किती लांबणार हा म्हणजे सांगणं म्हणजे ह्याच परिस्थितीमध्ये जर असं जर वातावरण झालं राहिलं तर मान्सून आपला पंधरा ऑक्टोंबरपर्यंत सुद्धा महा महाराष्ट्रातून वापस फिरणं शक्य नाही असं दिसून येत आहे. आणि आपण आपण आता दहा तारखेचा डायरेक्ट अंदाज पाहू. दहा तारखेला पाहतो. दहा तारखेला थोड्या राजस्थानमधून वापसी केलेली दिसून आहे दिसून येत आहे. राजस्थानमधून जोधपूर जोधपूर इथे वातावरण कोरडे दाखवत आहे. उदयपूर इथे सुद्धा वातावरण राजस्थानमध्ये आणि गुजरात गुजरात जामनगर इथे सुद्धा पावसाचे वातावरण आहे. तसेच नाशिक विभागामध्ये सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पावसाचे वातावरण आहे मित्रांनो. आणि आपण जर पाहिलं सोलापूर, सांगली, सातारा, परभणी परभणीचा काय भागामध्ये सुद्धा, छत्रपती संभाजीनगर इथे सुद्धा आणि हिंगोली आणि पाहिलं आपण तर फक्त कमी पाऊस दाखवत आहे ते म्हणजेच नाग नागपूर विभाग म्हणजे विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये थोड्या हलक्या ते मध्ये पण इथे सुद्धा पावसाचे वातावरण भरपूर प्रमाणामध्ये मॉडेल दाखवत आहे. असं जर पावसाचे दहा तारखेचं दहा तारखेचा आणि अशा वातावरणामध्ये जर आपले सोयाबीन असेल, कपाशी असेल, तर या शेतकऱ्यांचं खूप मोठे नुकसान होऊ शकते. अशा पद्धतीचं आहे आणि तुम्हाला दाखवलेलं आहे आणि आपण अंदाज दिलेला आहे ते आपण सांगणार आहोत. धन्यवाद.